नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काबुली चणा याची भाजी करणार आहोत. त्यासाठी हे मी काबुली चणे रात्री भिजत घातलेले, आता ते चांगले दोन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण ते कुकरला लावूया. मी कुकर लावलेला आहे. आता आपण ह्याच्या पाच शिट्ट्या करून घेऊया. पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. जिरं घेतलेलं आहे, गरम मसाला, लाल तिखट, धणा जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि कश्मीरी लाल. आता जिरं टाकून घेऊया. इथे कढीपत्ता घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि हे वाटण घेतलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण भाजून मिक्सरला वाटून घेतलं, त्यात थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण कढीपत्ता टाकू. जिरं टाकलेलं आहे, तेल खूप तापलेलं आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. टोमॅटो टाकून घेऊया आपण. थोडं टोमॅटोवर मीठ टाकून घेऊया. आता आपण मसाले टाकून घेऊया हे सगळे. गॅस कमी करून टाकायचे आहेत मसाले, नाही तर मसाले करपतात. आणि लगेच हे वाटण टाकूया. थोडं पाणी टाकून हे चांगलं भाजून घेऊया आपण. आता आपण सॉरी चणे टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी आधी थोडं टाकलेलं.
थोडं हे चण्यातलंच पाणी आहे ते मी थोडं टाकते. वरून कोथिंबीर टाकून घेऊया. कशी वाटली भाजी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. लाईक करा, शेअर करा. बाय.